काय काय करायला पाहिजे? उठून बोला, हो तर बसून बोला. हा, बोला.
अजून गणपतीचा स्टेज मारायचा आहे.
हा, मग तुम्ही सांगा की तुम्ही आता अध्यक्ष आहात, तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही कार्य.
स्टेज बघा, सगळेजण मिळून पट्टी यावर्षी द्या.
हा, किती काढल्या पट्टी?
पाचशे रुपये.
आणि काय काय करायचं सांगा.
सगळं पत्र बित्र अजून मारायचं आहे. काय नाही नियोजन नाही. तुम्ही आला नाही साठी याच्याकडं मंडळाकडं. चार दिवस राहिल्या.
ठीक आहे, त्यांना चांगला दम द्या, काय काय करायला लागतं ते सांगा.
मर्दाव मर्दाव चला, सगळेजण एकजुटीनं बसूया गणपती.
ओके, आणि काय काय सांगा तुम्हाला जे वाटतं ते सांगा.
चला, पट्टीला जायचं आहे अजून. गाव सगळं पट्टी मागायचं आहे. पट्टी लगे मागितल्यावर कोण देतात काय? हा, चला मला
ठीक आहे, गणपती आणि काय काय महाप्रसाद काय कार्यक्रम ठेवणार आहात का?
महाप्रसाद ठेवायचा आहे शेवटला.
कार्यक्रम काय काय असणार काय?
कार्यक्रम नाचायच्या बारक्या पोरांच्या त्या.
ओके, ठीक आहे. अध्यक्ष साहेब, धन्यवाद. तुमचं मंडळ मंडळाचं नाव सांगा.
बिरदेव गणेश मंडळ.
ओके, धन्यवाद. हा, अध्यक्ष साहेब नमस्कार. होता एक दोन तीन, उठून उभं राहा, उठून उभं राहा. आणि तुम्ही एक मंडळाचे अध्यक्ष आहात, तुमचं मंडळाचं नाव, गणपतीचं काय काय करायचं आणि जर ते तुम्ही सजेशन द्यायचं.
आमच्या गणपतीला पट्टी मारायला जायचं नाही हो. आमचे पैसे नाही आहेत. मंडळाचं जायचं आहे पैसे.
पुढे सांगा आणि काय करायचं?
डॉल्बी आणायचं. मंडळाचा आता मारलेला आहे हो आमचा. ते सलाबचं आहे.
मंडळाचं नाव सांगा. मंडळाचं नाव.
शिवाजी शिवाजी मंडळ.
धन्यवाद. खाली बसा. हा, अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष उठून उभं राहा. आता तुम्हाला, तुम्ही मंडळाचे अध्यक्ष आहात, तुमच्या मंडळाचं नाव, मंडळासाठी काय काय केलं पाहिजे, काय काय काम केलं पाहिजे, किती वर्गणी सांगा.
माझं मंडळ आहे बिरदेव गणेश मंडळ.
हा,
मी एकटाच अध्यक्ष नाही, माझ्या मंडळाचे सगळेजण अध्यक्ष आहे. त्याचे आभार आहे सगळ्यांचे. सगळेजण मिळून काम केलं तर सगळं यश होत आहे. सगळेजण पट्टी मागायचं आहे अजून. सगळेजण येऊन मंडप सगळं सजवून सगळेजण कार्यक्रम पार पाडायचा, गणपतीचं विसर्जन करून महाप्रसाद सगळं ठेवायचं आहे. सगळेजण येऊन सहकार करायचा आहे.
वर्गणी किती आहे?
वर्गणी हजार रुपये आहे. सगळेजण येऊन सहकार करायचं आहे.
जमा करा म्हणा लवकर.
सगळेजण लवकरात लवकर जमा करायचा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचा.
हा, अध्यक्ष साहेब, तुम्ही उठून उभा राहा, तुमच्या मंडळाचं नाव सांगा आणि काय काय करायला पाहिजे कसं कसं सांगा लवकर.
मंडळाचं नाव आहे बाल गणेश मित्र मंडळ,
गाव कोणतं?
गाव इचलकरंजी.
गाव इचलकरंजी. ठीक आहे. आता मला सांगा, मंडळासाठी किती वर्गणी गोळा केलेली आहे?
आम्ही अडीच हजार केलेलं आहे.
आणि जर आता अजून कोण देणार आहेत का? त्यांना चांगला चांगला दम द्या आणि पैसे मागून घ्या. एक दोन तीन सुरू.
अजून वर्गणी कोण दिलं नाही, त्यांनी लवकरच वर्गणी आणून द्यायचं आहे. अजून मंडळाचं स्टेज तेन घालायचं आहे, अजून स्टेज मंडप तेन घालायचा आहे. सर्वजण संध्याकाळी यायचं आहे आणि गणपती आणून जोराप्रमाणे हे करायचं आहे, गर्दी करायचं आहे. सगळेजण या, महाप्रसाद ठेवायचा आहे आणि गणपती विसर्जन करून सोडायचा.
धन्यवाद. मंडळाने चांगला अध्यक्ष चांगला संपूर्ण दिलेला आहे.